अ, येणाऱ्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आज आम्ही अ, ज्याला आपण रंगीत तालीम म्हणू, मॉब डिस्पर्सल आणि अ, रूट मार्च पोलिसांचा, त्याच्यामध्ये पोलिसांची तयारी दिसावी, त्याच वेळेला नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण व्हावी याच्याकरता आज ही रंगीत तालीम आपण आयोजित केले. याच्यामध्ये इथे आपण आता मॉब डिस्पर्सलचं एक प्रात्यक्षिक घेणार आहोत. अर्थात जागा कमी आहे, आम्ही थोडं लिमिटेड याच्यात घेणार आहोत, परंतु एक नागरिकांनाही कळावं की कशा प्रकारे पोलीससुद्धा दंगा झाला तर कार्य करतात. आणि नंतर त्याच्यानंतर जो मुख्य रस्ता आहे ज्यातून अ, गणेश विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे त्या रूटवर रूट मार्च होईल. याच्यामध्ये उद्देश दोन आहेत, एकतर पोलिसांनाही सगळा रूट कळावा आणि याच्यामध्ये बरेचसे पोलीस आर सी बी किंवा एस आर पी एफचे आहेत, आणि दुसरं अ, त्या निमित्ताने लोकांनाही ओळख व्हावी की पोलीस फोर्स हा आपल्याकरता गणेश उत्सवाकरता सज्ज आहे. याच्यामध्ये मी एवढंच आव्हान करीन सर्व तरुणांना की हे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरचे संदेश हे बरेचसे खोटे आणि र्युमर्स असतात, म्हणजे अफवा असतात, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नये. बरेचसे हे अ, समाज विघातक प्रवृत्ती हे तयार करतात मेसेज आणि ते पसरवतात, तर त्याच्यावर विश्वास ठेवू नये नंबर एक. आणि जर तसं झालं, अशा प्रकारचे फॉरवर्ड करण्यात आले तर हल्ली सगळा पोलिसांना त्याचा रूट मिळतो, कोणी ओरिजिनेट केलेला आहे, कोणी फॉरवर्ड केलेला आहे, आणि त्याच्यानुसार कायदेशीर प्रक्रिया यालाही त्यांना सामोरं जावं लागेल. जेणेकरून जर अशा प्रकारे रुमर्स व्हॉट्सअप, समाज माध्यम म्हणजे समाज सोशल मीडिया याच्यात पसरवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्यावर योग्य ती त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि त्याच वेळेला या सर्वांनाच आम्ही सांगतो की असे मेसेज न पसरवता त्याची पोलिसांना पहिली अ, अ, माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला ते मेसेज तिथेच बंद करता येतील.